दिवाळी स्पेशल आज आपण बाजारात स्वीट होममध्ये मिळतो त्या पद्धतीचा मस्त असा दाल मोठ घरच्या घरी कसं करायचं ते पाहणार आहोत. फरसाणाचे बरेचसे प्रकार आपण बाजारातून आणतो किंवा घरी करतो, पण या पद्धतीने या दिवाळीला तुम्ही अर्धा किलोच्या प्रमाणात मस्त दाल मोठ कसं करायचं ते पाहूया. इथे मी कपभर इतकं अख्खा मसूर घेतलेला आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून पुरेसं पाणी टाकून साधारण एक 4 तासापूर्वी अर्धा चमचा इतकं खाण्याचा सोडा टाकून भिजत ठेवलेला होता. 1 कपसाठी अर्धा चमचा खाण्याचा सोडा पुरेसा आहे. ते छान भिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला चाळणीवर निथळायला ठेवायचं आहे. पूर्णपणे पाणी निथळल्यानंतर कॉटनच्या कापडावर आता फॅन खाली सुकवायला ठेवायचं. याचं पाणी पूर्ण निघून जायला पाहिजे, पण तेवढं देखील कोरडं नाही करायचं, थोडंसं ओलावा असायला पाहिजे. आता इथे मी तळण्यासाठी आधीच तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान कडकडीत गरम असायला पाहिजे. या पद्धतीची चाळणी किंवा गाळणी असेल तर त्यामध्ये तुम्ही हे अख्खा मसूर तळून घ्या, म्हणजे प्रत्येक जे दाणा आहे काढायला अवघड जातं, असं जर तळलं की सोपं पडतं. तर इथे मी साधारण एक मूठभर इतकं अख्खा मसूर यामध्ये टाकून छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. थोडंसं वेळ जातो कारण हे ओला असतो ना, पण जेवढं छान कुरकुरीत तळताल तेवढं जास्त दिवस हे जे फरसाण किंवा हे दालमूठ टिकून राहतो. तर या ठिकाणी आता हे दुसरी बॅच सुद्धा तळल्या गेलेले तुम्ही बघू शकता. फार सोपं आहे, फक्त भिजवते वेळेस 1 कपसाठी अर्धा चमचा खाण्याचा सोडा नक्की टाका, त्यामुळेच आपलं दालमूठ जे आहे बाजारात मिळतो त्या पद्धतीचा होतो. थोडंसं थंड झालं की मी या पद्धतीने चाळणीवर टाकून ठेवलेलं आहे. एक्स्ट्राचं जर तेल असेल तर ते निघून जातो. तर आता यामध्ये टाकण्यासाठी आपल्याला शेव करायचं आहे. तर इथे शेव करण्यासाठी 2 कप बारीक दळलेलं बेसन पीठ, साधारण पोहे खायचे चमच्याने 4 चमचे तांदळाचं पीठ, अर्धा चमचा इथे मी हिंग टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे मी तिखटपणासाठी 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा हळद, सोबतच इथे मी अर्धा चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे काळे मिरे पूड आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पहिल्यांदा सगळं हे पावडर मसाले पिठामध्ये मिक्स करून घेतल्यानंतर साधारण इथे मी पाव कप इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी थंडच तेल टाकायचं, कुठल्याही प्रकारचं गरम वगैरे करायचं नाही. आता हे साठा जे आहे छान व्यवस्थित या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाला छान साठा लावून घेतलं की छान मूठ वळत आहे या पिठाची. तर या पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार हवं आहे. आणि त्याचबरोबर इथे मी पाणी टाकून घेत आहे. तर मी ओवा टाकायचा विसरला होता, तर त्यासाठी साधारण 1 चमचाभर ओवा सुद्धा टाकून घेतलेला आहे, जेणेकरून हे बेसन पिठाचा पदार्थ आहे पचायला हलकं होतं आणि शिवाय खमंग सुद्धा होतो.
तर आता पाणीसुद्धा थोडं थोडं टाकून आपल्याला छान हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नको किंवा जास्त घट्ट नको, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये हे पीठ ठेवायचं आहे. तर या पद्धतीचं इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तर मी साधारण कपभर इतकं पाणी घेतलं होतं. इथे मला पाव कप इतकं पाणी शिल्लक राहिलेलं आहे. त्याच तेलामध्ये शेंगदाणे सुद्धा तळून घेऊया. तर इथे मी एक चाळणी किंवा गाळणी घेतलेली आहे. अर्धा कप शेंगदाणे यामध्ये टाकून घेतलेला आहे. शेंगदाणे छान असं साल तडकेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. कच्चे ठेवायचं नाही किंवा करपू द्यायचं नाही. हलकंसं हे शेंगदाण्याचं साल तडकू लागलं की समजायचं आपले शेंगदाणे छान असं तळल्या गेलेलं आहे. तर छान असं शेंगदाणे तळून झालं की ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. याच तेलामध्ये आपल्याला काजू बदाम सुद्धा तळून घ्यायचं आहे. तर काजू बदाम तळते वेळेस इथे आपल्याला अगदी काळजीपूर्वक तळायचं आहे, कारण काजू बदाम पटकन तळल्या जाते. सुरुवातीला वाटतं तळलं नाही, थोडंसं लाल झालं नाही, पण थोडंसं लाल होईपर्यंत जर ठेवताल तर काडे काडेपर्यंत ते करपू शकतात. हलकंसं याला कलर चेंज झालं की आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सतत पाहत बघायचं म्हणजे आपल्याला लक्षात येतो. साधारण एक 7 ते 8 काजूच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 7 ते 8 बदामाचे इथे मी 2 काप करून घेतलेला आहे. त्याचबरोबर त्यासोबत यामध्ये टाकण्यासाठी मुठभर कढीपत्ता सुद्धा छान कच्चेपणा जाईपर्यंत याच तेलामध्ये तळून घ्यायचे. तर कढीपत्ता हे ओला असतो, त्यासाठी त्याला तळण्यासाठी वेळ लागतो. चेक करून आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता इथे मी चकलीचा साचा किंवा चकलीचा मशीन घेतलेला आहे आणि त्याला शेवाचं प्लेट लावून घेतलेलं आहे. तर 2 शेवाचे प्लेट येतात, एक थोडंसं जाड असते आणि एक थोडंसं बारीक असते. त्यामधलं मी बारीक प्लेट लावून घेतलेलं आहे आणि तयार करून घेतलेलं पीठ यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर छान असं पीठ एकसारखं एका ठिकाणी करून घ्यायचं आणि त्यावरचं झाकण लावून आपल्याला आता शेव तेलामध्ये पाडून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तेल आधीच गरम आहे, छान कडकडीत गरम असते वेळेसच आपल्याला हे शेव तेलात पाडून घ्यायचं आहे. तर शेव पाडते वेळेस बाहेरून आतमध्ये हे शेवाचं जे मशीन आहे फिरवायचं, म्हणजे आतल्या बाजूला संपवायचं. सुरुवातीला बाहेरून घणा टाकत यायचं आणि आतल्या बाजूला संपवायचं आणि याला थोडंसं आकार धरलं की दोन्ही साईडला छान असं आलटून पलटून लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर याचा गॅसचा फ्लेम मोठाच असायला पाहिजे, अगदी कमी गॅस नको. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं कुरकुरीत असं शेव आणि मस्त खमंग शेव तयार झालेला आहे. याच पद्धतीने दुसरा घणा सुद्धा मी इथे तळून घेत आहे. तर मस्त असं हे शेव सुद्धा तयार झालेला आहे. तर या फरसाणमध्ये किंवा या दालमोठमध्ये 0 नंबरचा शेव असतो, पण घरच्या घरी करणं ते शक्य नसतं. त्यावेळेस या पद्धतीचं शेव तुम्ही करू शकता. घरच्या घरी बारीक जे प्लेट असते शेवाचा ते लावून तुम्ही हे शेव करू शकता. तर इथे आपला मस्त कुरकुरीत शेव तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. साधा सोपाच असतो, पण असं जर तुम्ही करताल तर बाहेरून काही पदार्थ आणण्याची गरजच पडणार नाही. घरच्या घरीच अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. दालमोठसाठी लागणारे सगळे साहित्य करून झालेले आहेत. आता सगळे एकत्रित करूया.
तर पहिल्यांदा इथे मी अख्खा मसूर टाकून घेतलेला आहे एका टोपल्यामध्ये आणि काजू, बदाम, कढीपत्त्याची पानं, शेवसुद्धा टाकून घेतलेलं आहे. यावर टाकण्यासाठी काही पावडर मसाले पाहिजे, तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी पाव चमचा इतकं काळे मिरे पूड आणि अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा इथे मी भाजलेली जिऱ्याची पूड, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे किंवा मिरची पावडर टाकून घेतलेला आहे. हे सगळं पावडर मसाले यावर टाकून घ्यायचं आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. अगदी बाजारात मिळतो त्या पद्धतीचं चटपटीत असं दालमोठ घरच्या घरी मस्त तयार होतो. यंदाच्या दिवाळीला हे फरसाणचा प्रकार किंवा दालमोठचा प्रकार नक्की व्हायलाच पाहिजे. जर तुम्ही या पद्धतीने घरी बनवताल तर कोणालाही लक्षात येणार नाही की हे घरी बनवलेलं आहे. सगळेजण म्हणतील हे बाजारातलंच आहे. तर नक्की ट्राय करून पहा. मी काही सांगितलेले टिप्स जर तुम्ही वापरून हे दालमोठ करताल तर नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं, अगदी बाजारात मिळतो त्यापेक्षाही दुप्पट चवीचं हे घरच्या घरी तयार करता येते. तर आपण घेतलेल्या प्रमाणानुसार साधारण इथे अर्धा किलो हे दालमोठ तयार झालेलं आहे. कमी पैशामध्ये तुम्ही जास्तीत जास्त या पद्धतीचं दालमोठ घरच्या घरी करू शकता. नक्की ट्राय करून पहा. मी सांगितलेले टिप्स नक्की वापरा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.